मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नगर मनमाड महामार्गावरती आणखी एका महिलेचा बळी गेलाय. 5 डिसेंबर रोजी सकाळी 11च्या दरम्यान राहुरी कॉलेज समोरील हॉटेल साई दर्शन समोर चारचाकी वाहनाला अज्ञात वाहनानं समोरून भरधाव वेगामध्ये येऊन धडक दिली आहे. या घटनेमध्ये 47 वर्ष महिला जागीच ठार झाली आहे, तर 4 जण किरकोळ जखमी झाले आहेत. बाळासाहेब सोन्याबापू साळवे हे 5 डिसेंबर रोजी सकाळी 11च्या दरम्यान त्यांची पत्नी आणि 3 बहिणी असे एकूण 5 जण चारचाकी वाहनामधनं संगमनेर तालुक्यातील निमगाव जाळी इथे भाच्याच्या लग्न सोहळ्यासाठी जात होते. त्यावेळी राहुरी कॉलेज समोरील हॉटेल साई दर्शनच्या समोर भरधाव वेगामध्ये आलेल्या एका अज्ञात वाहनानं साळवे यांच्या चारचाकी वाहनाला जोराची धडक दिली. तेव्हा लक्ष्मीबाई बाळासाहेब साळवे यांच्या डोक्याला जबरदस्त मार लागलाय आणि त्या जागीच ठार झाल्यात. रुग्णवाहिका चालक बाळासाहेब वराळे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन जखमींना राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. वैद्यकीय अधिकारी गणेश मिसाळ यांनी लक्ष्मीबाई साळवे यांना तपासून उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलंय, तर इतर जखमींवरती प्राथमिक उपचार करण्यात आलेत. याप्रसंगी साळवे यांच्या नातेवाईकांनी राहुरी ग्रामीण रुग्णालय परिसरात प्रचंड मोठी गर्दी केली होती, तर काही नातेवाईकांनी लक्ष्मीबाई साळवे यांचा मृतदेह पाहून टाहूच फोडला. नगर मनमाड राज्य महामार्ग आणखी किती बळी घेणार असाच प्रश्न आता मृत महिलेच्या नातेवाईकांनी उपस्थित केलाय. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.